Samrajya News, सामान्यांचा असामान्य आवाज.
स्नेहा हिरेमठ हत्येचा मुस्लिम समाजाने नोंदविला तीव्र निषेध, कौमी एकता मंचच्या वतीने आदरांजली. धर्मनिरपेक्ष पक्षाचे व पुरोगामी चळवळीतल्या सर्व कार्यकर्त्यांनी एकत्र येऊन खऱ्या अर्थाने सामाजिक सलोखा उत्पन्न करणारे ईद मिलन कार्यक्रम यशस्वीपणे आयोजित करून सलोखा वाढविल्याबद्दल अभिनंदनास पात्र आहेत, असे गौरवोद्गार माजी केंद्रीय गृहमंत्री सुशीलकुमार शिंदे यांनी केले. कौमी एकता मंचने आयोजित केलेल्या ईद मिलन कार्यक्रमाचं आयोजन करण्यात आलं होतं. कार्यक्रमाच्या प्रारंभी हुबळी येथे एम सी ए विद्यार्थिनी स्नेहा हिरेमठ याच्या हत्येचा निषेध करण्यात येऊन दोन मिनिटे स्तब्ध उभे राहून आदरांजली वाहण्यात आली. आरोपीला तात्काळ स्पेशल कोर्ट नेमून त्याला फाशीची शिक्षा देण्यात यावी, अशी मागणी यावेळी कौमी एकता मंचच्या वतीने करण्यात आली. हसीब नदाफ यांनी आपल्या प्रास्ताविकात ईद मिलन आयोजनाची भूमिका स्पष्ट करत संविधान रक्षण आणि सामाजिक एकता वाढविण्याची गरज नमूद केली. माजी नगरसेवक रियाज हुंडेकर यांनी सांगितले की, हिंदू बहुल असलेल्या प्रभागात जनतेने मला निवडून दिले आणि राष्ट्रीय एकात्मता प्रत्यक्षात उतरविली, असे विचार मांडले. माकपचे नेते माजी आमदार कॉम्रेड आडम मास्तर यांनी केंद्र सरकारच्या धार्मिक द्वेष पसरवणाऱ्या शासनाचा आपला आक्रमक शैलीत निषेध व्यक्त करत गेल्या दहा वर्षातील सामाजिक सलोखा बिघडवणाऱ्या मोदी शहाला येणाऱ्या निवडणुकीत गुजरातला परत पाठवा, असे आवाहन केले.